जिल्हा प्रशासन नुकतेच विधानसभा निवडणुकीच्या कामातून मुक्त झाले असून आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात जळगाव जिल्ह्यात राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा व विकास कामांचा आढावा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात घेतला आहे. त्यात दिशा, जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समिती या विषयाशी निगडीत बाबी अंतर्भूत होत्या. या प्रसंगी सर्व विकास कामांचा संबंधित अधिकाऱ्यांकडून आढावा घेऊन सर्व प्रलंबित कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिल्या आहेत. रेल्वेच्या विविध ठिकाणचे प्रलंबित पूल, निगडीत सार्वजनिक बांधकाम, भूसंपादन, क्रीडा, परिवहन, नगर विकास, वनमुद्रा शुल्क, नगररचना, जी एस डी ए, ग्रामीण विकास, जलसंपादन, शिक्षण विभाग, क्रीडा, जिल्हा उद्योग केंद्र, सहकार, कौशल्य, नगरविकास, तहसीलदार संबंधित प्रकरणं या विविध विषयांचा आढावा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी यावेळी घेतला.